आता पाळायला लागते.
बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की इकडचं घर कोणाचं आहे, तर हे सेडनेटवाले जे घर आहे माझ्या चुलत सासूबाईंचं आहे. तर त्यांचं घर बघा इथे, तर तुम्हाला जाऊन दाखवते. तर त्यांचं हे घर आहे इथं. तर हे आहे आत्यांचं घर. आणि इथून जर बघितलं, जर हे पत्र जे मारलेलं आहे ते आहे आपलं घर. जसं की आता सई, जानू, परी आणि त्यांची फ्रेंड आहे लक्ष्मी, रोजचा पत्ता टाकतात म्हणून दररोज येते. तर हे आहे आपलं घर. आई बसलेत निवांत. म्हणलं मुलांना घालवूनच कामाला सुरुवात करावी. यांनी आज काय काय केलंय, वर्षभराचा पराक्रम कळतंय आज. काय हा काय किधर आहे
तिथे तू खेळायला घेतलंय का तुम्ही तिथं?
घेतला असेल, घेतला असेल, काय नाही तेवढं सगळं खेळायला घेतले ते.
शिंदे आणि इकडं हळूच हळूच.
Good morning, Sai Saumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले 7:15. हे जाईपर्यंत म्हटलं काहीच काम करायचं नाही, फक्त ह्यांनाच बघायचं, कारण की महिना दीड महिना झालं हे शाळेला जाताना बघितलंच नाही मुलांना. तर विदाऊट ड्रेसवर चाललेत, कारण की आज शाळेचा गणवेश नाही आहे आणि 1 मे आहे. तर सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यात आधी. आणि आज अष्टमी आहे, तर आपल्या पण गावात भरपूर असं मोठा सोहळा असतो, विवाह सोहळा, सिद्धनाथ आणि योगेश्वरी असं विवाह सोहळा असतो. संध्याकाळी खूप छान अक्षता सोहळा असतो बरं का. पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक आज करावं लागतं. तर सगळे चिल्लर पार्टी निघाले रिझल्ट आणायला. आले का जत्रा? तनास कुठला आणला? कुठं आणली का परे? कुणा चोरून आणलाय? आ ये इथं स्वच्छ चंदन. आज निकाल लागला, निकाल. पोरं आपली वर्षभर काय केले ते बघू. बघू साहेब आहे.
आम्हाला तसलं नाही दिलं असलं.
तर सई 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 सई, तुला हे नाही का ग्रेड नाही का? आजी काय म्हणते बघ ना.
हा बघ, दाखवते. ग्रँड नाही, 90च्या वर आम्ही काढले, पण किती माहित नाही.
तर ग्रेड नाही 90च्या वर.
माही तर म्हणले हाय चांगले, खूप छान.
बर, व्हेरी गुड.
माझ्या मैत्रिणींपैकी तर हाय, मैत्रिणींपैकी सगळ्यात माझं.
सगळं ए ए ए अ अ आ व्हेरी गुड. परे तुझं बघू. लाज का लाज?
आता आहे, आता आहे.
आज 1 मे ना आत्या. व्हेरी गुड. मराठी वाचन गतीने करते, गणित विषय छान आहे, इंग्रजी प्रश्न उत्तर अचूक करते, नृत्य करते, रांगोळी करते, मराठी काय का गोष्टीचे पुस्तक वाचते, स्पर्धा परीक्षा तयारी करते, इंग्रजी पदार्थ काय शब्दार्थ पाठांतर करते. मग तुला काय करू नको म्हणून सांगितलंय? होय परी परफेक्ट आहे की. काय आणलंय? लोणचं मसाला. बरं झालं.
मॅडम,
कितीला मिळालं?
90 रुपये.
किती? अरे बापरे.
आई मला पहिलीच्या बाई म्हणल्या खूप छान अभ्यास केलाय, मार्क चांगले पडले.
हा व्हेरी गुड. कसं वाटलं हो पोरांचं बघून? गुणपत्रिका आजील दाखव. आता आई प्रत्येक विद्यार्थ्यांना हे करून घ्या ते करून घ्या म्हणतात का नाही, तसं परीला काहीच नाही बघा. साई तुला काय काय करून घ्या म्हटलंय बघू. छान आलंय.
ह्यांना टक्केवारी नाही. जानूला कसं काय टक्केवारी दिल्या काय माहिती?
ती का म्हणतात ती पाचवीला जाईल.
हा? शालेय उपक्रमात सहभाग घेते, विविध विषयावर चर्चेत सहभाग घेते, खेळ खेळते, गाणी म्हणते, चित्र रंगवते, सायकल चालवते, शुद्धलेखन करणे आवश्यक आहे, वाचन आवश्यक. शुद्धलेखन करायला सांगितलंय तुला.
A2 म्हणजे किती? 81 ते 90 आणि 91 ते 100.
हा.
साई साई किती बसते टक्केवारी?
90 95 पडते.
90 95 का?
95च्या पुढे जाईल.
गणित इंग्रजी
आम्ही बघितलंय.
95 बस.
व्हेरी गुड, खूप खूप अभिनंदन तुमच्या दोघींचं.
Thank you.
95च्या ह्याच्यात बस. ती कोणाच आहे?
पिल्या तू पण तसंच आहे.
95च्या पुढे जाते.
हीच आहे, सौम्याच आहे.
ते सौम्याच आहे. सौम्याच आहे, ही नाही.
हं.
माझं कुठे गेलं? किती माझं?
तुझं तेवढंच आहे.
सगळं चांगलं आहे म्हणून सांगितलं इंग्रजी
आवश्यक. ती आईनं बघा कसं वाचलंय.
तुझं कुठं आहे भाऊ? अ वन सगळं याला पडली ती.
हा.
अ एक, अ एक, अ एक, अ एक, अ एक, सगळे अ एक झाले ते सगळे.
कलालाच काय झालं का माहित?
हा, समाजशास्त्र.
अ वन म्हणजे 90च्या पुढं, 95, 97, 98.
माझ्या जे ह्याच्यात आहे त्यात तर मी जे मला हे झालंय.
60% कशाला आहे?
7 नाही, 7 नाहीये.
60% नाही आई,
60% क.
ज्यांना आहे ना ती
क नाही, बल आहे.
क क कल आहे.
बोल आहे का?
क होय.
म्हणजे साई आपले 90 ते 96% पडले, म्हणजे म्हणजे एवढ्या रेंज मध्ये 90 ते 96.
ब पर्यंत आलाय. 100 पैकी.
अभिनंदन तुझं पण, अभिनंदन तुझं पण अभिनंदन. आता चहा बिस्किट खावा, तर स्वयंपाकाला तयार करते आता. अबसेंट नाही ना
अबसेंटी अजिबात नाही.
आपण ह्याला हे
तुझी?
13 दिवसात
असेल तू माझ्या मागे लागते.
केलेलंच आहे.
आई लग्नाला चालली, आई कुठं चालली, आई कुठं चालली, परी मागच असत्या.
इथं ऑगस्ट मध्ये फक्त एकच दिवस आहे. हे सगळं
सोनूचं एक सुद्धा नाही आई गैरहजर.
एक आहे, एकच, एक आहे.
एकच दिवस,
ती श्रुती कवानी आहे तिचं काम.
हा वर्षातला
हा?
एक दिवस फक्त काय
वर्षात एक दिवस, वर्षात.
एक दिवस बघ मग त्याला सुद्धा मार्क असते ती.
मग तुम्हाला. हा Very good.
शाळा नाही बुडवल्यावर.
आईने ना सकाळी चुलीला पोतारा दिला सकाळ सकाळी, पण पाणी आलं, पाण्यामुळं सगळंच राहिलं, स्वयंपाक राहिला, सगळंच राहिलं. तर जे आता सकाळचं स्वयंपाक आहे ते स्वयंपाक चालू आहे. त्यात सईपरीचा रिझल्ट आला, त्यात वेळ गेला. आईने आमच्या काढली रांगोळी. आई कांदा करपाला काढू ही ही ही
काढते
हा. आणि मसाल्यासाठी ना कांदा टमाटर आईचं असं भाजणं चालू आहे. आणि सकाळी
ठीक सकाळचे ना 10:30 वाजलेत, बघू शकता ऊन बरोबर आमच्या बरोबरला आलंय. आता कसं माहितीये का, ऊन भरपूर आणि सावली कमी आलेलं आहे. आधी ना 10:30 पर्यंत अजिबात आमच्या चुलीजवळ ऊन येत नव्हतं, पण चारी बाजूला भिंती असल्यामुळे त्याचा एक म्हणजे आधार आहे बरं का. तर चुलीवर करण्याचा उद्देश काय सांगते, आमच्या यांचा एक अट्टाहास असतो, तर भरपूर क्वांटिटीमध्ये जर डाळ वगैरे असेल तर चुलीवर शिजवतो, अगदी टेस्टी पण पुरणपोळी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळी कामं पटापट बाहेरचे बाहेर होतात, घरामध्ये अजिबात पसारा होत नाही. हा इतकंच की थोडंसं आत बाहेर आत बाहेर करावं लागतं, पण काही नाही, ते रोजचं म्हणजे कामाची सवय आहे, त्यामुळं काय वाटत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आईची प्रॉपर अशी मला प्रत्येक कामामध्ये मदत होते. त्या सणवार जर असलं तर अजिबात आईची म्हणजे शंकाच नाही कामाच्या मत्तीमध्ये, तर सगळं करतात. जसं की आता मला बघा तुम्ही, पण सगळं साहित्य मला बाहेर आणून द्यावं लागतं बरं का, एवढं मात्र आहे. जेवढं मला आत बाहेर होतं तेवढं आईनं मात्र होत नाही. जसं की गुळ आणणं म्हणा, कुठलं आपलं जे काय साहित्य लागतं स्वयंपाकाचं ते सगळं. आई म्हणाले की आता मी बसून भजीची तयार करते, तर आईनं सगळं सामान खाली दिलेलं. आईचं चिराचिरी चालू आहे, तर परीचं मध्ये मध्ये चालू आहे. तर तिचं ते कालचं जे मामाचे चित्र पेंटिंगमध्ये होतं ना, तर ते पूर्ण करणं चालू आहे. तर मी लागलंच ना चुलीवरती मगाशी डाळीमध्ये गूळ वगैरे फोडून टाकलेलं आणि लागलंच भात काढून ठेवलं. भात थोडा अर्धा शिजला, आपलं शेगडीवरती ठेवलं. म्हटलं तसंच गुळवणी सुद्धा तयार करावं. गुळवणी आपली पूर्ण झालेली आणि आमटी मी आत गॅसवरतीच तडका मारलेला होता. आमटीचं सुद्धा बाहेर आणले, जसं की शेगडीवरती ठेवून द्यायचं आणि तिकडं आपलं भात होते तेवर इकडं आपलं पुरणाला चटका देऊन माझं पुरण म्हणजे वाटणं चालू आहे. जसं की बघा आता मी जसं जसं वाटते तसं तसं आईचं पुरण देणं चालू असते डाळ आणि आमच्या ताई. तर त्या म्हणजे ह्या म्हणजे सख्या जाऊबाई आहेत बरं का. बरेच असे बरेच दिवसापासून कमेंट येत होत्या की तुझे जाऊबाई येत नाहीत का, दीर येत नाहीत का. दीर तर दररोज सकाळ संध्याकाळी येतात, कारण की आलेगावातच त्यांची शाळा आहे, त्यामुळं सकाळ संध्याकाळी ते येतात, बसतात, चहा पाणी आपलं काय आपलं गप्पाटप्पा मारून जातात. आणि जावेचं जर बोल आठवड्यातून एकदा जाऊबाई येते. आणि जेव्हा माझं डेली रुटीनमध्ये जेव्हा माझं शूट संपलेलं असतं, एकतर ताई त्यावेळेस तरी येतात, तर शूट चालू करायच्या आधी तर येतात. आणि कसं होतं माहिती आहे का, हां कुठलं कंटेंट नसताना ते शूट मला अजिबात करावं असं वाटत नाही. आणि कसं आत्ता आत्ता माझ्या जाऊबाई दीर म्हणजे व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल म्हणजे त्यांना थोडंसं वाटते, तरी पण बोलायला वगैरे लाजतात, म्हणून मी वरून आवाज देते. <clears throat> आणि तसं पण मला नको वाटतं बरं का. तरी आमचे ना घरातले सगळे खूप चांगले आहेत बरं का, प्रत्येक गोष्टीला आमच्यात प्रोत्साहन दिलेलं असतं. तर तिघी तिघी पुरणपोळ्या केलो, त्यामुळं खूप सोपं पडलं बाहेर. तर तुम्ही बघू शकता सकाळीच भरपूर ऊन पडलं होतं. आई उंडे भरून दिल्या, ताई लाटून दिल्या, मी भाजून घेतली. आणि दुपारचे वाजलेत आता 3:30. तुम्हाला सांगते एक तास प्रॉपर सगळ्यांनी आराम केला. आराम करून झाल्यानंतर माझं चहा ठेवलं तिथं चहा गॅसवरती, आणि इथं आईंचं आणि ताईंचं नैवेद्य भरणं चालू आहे. आमच्या नैवेद्याचं भरणं खूप प्रोसेस म्हणजे मोठी आहे बरं का. एकूण 10 पोळ्या लागतात, 5-5 पोळ्यांचा एक गट्टा असतो आणि छोट्या पोळ्यांचा गट्टा असतो. हा दादा झोपलाय, दादाला चहा पिण्यासाठी सई गेली उठवायला, दादा काय उठला नाही. तर इथं पुरणपोळ्याचं प्रोसेस यांचं भरणं चालू आहे. तर 2 गट्टे कशासाठी सांगते, एक सिद्धनाथाला आणि एक सोनार सिद्धाला. तर पुढे तुम्हाला मी सांगते इतकं पुरणपोळ्या लागतात तरी कशाला. मला पण सुरुवातीला आधी काहीच कळत नव्हतं, पण आता थोडं थोडं कळू लागले. प्रत्येकांचं अष्टमीला ना वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इकडं तर असं आहे, काही लोक काय करतात डायरेक्ट नाथबाबाच्या म्हणजे भैरवनाथाला जाऊन नैवेद्य दाखवतात, पण आमचं तसं नाही आहे बरं का. तर पूर्वी म्हणजे आईच्या काळामध्ये आई गावात राहायच्या जुन्या घरामध्ये, असं वाड्यामध्ये बघा तुम्ही गरमी पण इतकी सुटले ना भरपूर, असं दिवसभर ना अक्षरशः नको नको असं जीव वाटत होतं. आणि दिवसभर गॅसजवळ आणि चुलीजवळ उभारून उभारून तुम्हाला सांगते निम्मी ताकद माझी गेल्यासारखी झाली होती. परोबाईचं काम सगळ्यांना चहा देणं, भाऊ भाऊ म्हणजे माझे दीर, तर माझ्या दिरांना सईपरी पप्पा बोलतात बरं का. तर सगळ्यांना त्यांचं चहा देणं चालू आहे. विचार केला मी पण निवांत बसून थोडंसं चहा प्यावं, ह्यांचं पण नैवेद्य भरणं चालू आहे, उन्हाला काही कमी नाही.
आपल्या आपल्या वाड्यात ना. तर
संध्याकाळचे वाजले 4:30. चहा वगैरे झाला, नैवेद्य आईने आणि ताईने भरलेलं, तर असं रेडी झाले. तर ही साडी आज घातली आईची, कारण की कॉटनची साडी आहे आणि बाहेर इतकी गरमी जबरदस्त, थोडंसं म्हणजे कम्फर्टेबल असं साडी घातली आणि असंही मला आज ही साडी घालायचीच होती. चला तर जाऊ. परोबाई पण तयार झाले, तिकडे साईबाई आई सगळे तयार झाले ताई ते. आपल्या इथं जवळ झाले पाणी आता.
जेवाय टायमिंगला.
चला, लॉक लावता ना तुम्ही? चला.
नैवेद्य वगैरे भरून ना आम्हाला घरातून निघायला बरोबर 4:30-5 वाजले. बघू शकता आपापल्या वाड्यासमोर प्रत्येक लोक आलेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दोन टर्न दिसतील बरं का, दोन टर्न, कारण की काय होतंय आपले आपले जे भावकीचे असतात त्यांचं एकामेकावर नैवेद्य ठेवणं चालू असते. तर हा पडलं ढिगारा आहे, ते आईंनी संसार केलेलं घर आहे बरं का. फक्त 5 का 4 आखणीचं घर होतं, कसं राहत होते देव जाणो. 4 जावा, 4 दिरं, परत सासू कसे राहायचे काम आहे ते त्या काळात, आणि उन्हाळा तर कसं काढायचे. आणि बघा आता तिथं कोणच राहत नाही म्हटल्यानंतर जागा तर पडकी असणार. कोण जरी राहत जरी नसलं, जागा जरी पडीक असली, पण पूर्वी कुठे नैवेद्य जायचा तिथेच अजून सुद्धा मान आहे बरं का. कोण राहू अगर न राहू, आधीपासून वाड्यामध्येच निवड ठेवायचा तर वाड्यामध्येच नैवेद्य ठेवतो आणखीन सुद्धा. मग तिथे थोडीशी काही साफसफाई, जाळाजाळी वगैरे कचरा झालेली आहे. म्हटलं आता बायकांना बसण्यासाठी असंही आम्ही थोडंसं लवकर गेलेलो आणि मी माझं आईचं परत आमच्या एका चुलत दिरांचं आमचं पाल हातरणं चालू आहे बरं का. अशी सेवा करायला पण खूप छान वाटतं. ह्या पालावरती ना सगळ्यांचा नैवेद्य ठेवलं जाईल आणि जे कोणी बायका आपलं आपलं नैवेद्य आणतात ना सगळेजण इथं बसतो. तुम्हाला सांगू काय रे तरी कोणी येत नाही, पण सगळ्यांच्या अक्षरशः मळ्यातल्या पण बायका असो किंवा जे बाहेर पुण्याला मुंबईला राहतात जे सुना, आणि तुम्हाला खरं सांगू का सगळे दिवाळीत एक वेळेस येणार नाहीत पण अष्टमीला आणि पालखीला येतात बरं का सगळेजण. आणि मगाशी सांगायचं अर्धवटच राहिलं, जे 5-5 पुरणपोळ्या असतात ना तर 5चा गट्टा एक जातो एका परातीमध्ये, ते सोनार सिद्धाला निवद जातो, परत दुसरा गट्टा येतो ते सिद्धनाथाला जातो आणि आपापल्या पुरणपोळ्या ओळखून घ्यायच्या असतात. बरंच असं काय असतात तर बरेच का नाही आता बायका आपापलं नैवेद्य घेऊन आलेत आणि ताटामध्ये नैवेद्य नाही तर ना परातीमध्ये नैवेद्य आणतात, कारण की पुरणपोळीची क्वांटिटी जास्त असते. तर आता कसं होतं माहिती आहे का, यूट्यूबमुळे ना बरेच असं म्हणजे छान वाटते, प्रत्येकजण असं विचारतात तुमचे व्हिडिओ चांगले वगैरे, छान वाटत होतं बरं का असंही. आणि मस्त फोटो शोटो आमचं तसंच आधीमध्ये चाललेलं होतं. सगळ्यांच्या नैवेद्य आल्याशिवाय अजिबात नैवेद्य खोलता येत नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, मोठेच्या मोठे असे परात असतात, खूप मोठे परात असतात. त्या परातीमध्ये ना सगळ्यांचं आपापल्या बुडातलं, आता बुडातलं म्हटल्यानंतर तुम्हाला कळते की नाही माहीत नाही, जे एक प्रॉपर घर आणि सिद्धनाथाची यात्रा आहे म्हटल्यानंतर दरवर्षी कशी पद्धत असते, मंदिरातले जे गुरव असतात ना प्रत्येकाला दरवर्षी असं साल दिलेलं असतं, त्या त्या सालापादाप्रमाणे असं प्रत्येक गुरव येत असतात.
असतं आणि त्यांचे
आणि यात्रेच्या काळात मात्र सगळे गुरव एकत्र येतात. हे एक चांगली गोष्ट आहे बरं का. मिळून मिळून वगैरे पूजा असते, ज्यांना माहिती नसते असते अशा नैवेद्यावेळेच्या भरतेच्या वेळेस, आणि खूप मदत होते बरं का एकामेकांना ह्या गुरुवांना. हे एक चांगली गोष्ट आहे बरं का. मी इथं आल्यानंतरच म्हणजे सासरी आल्यानंतरच ही गोष्ट शिकले.
कारण की बरेच असं पारंपरिक गोष्टी आहेत. आता तुम्ही बघू शकता, आता हे मोठंचं मोठं परात आहे. आता दुसरा एक आत्या नैवेद्य भरतात, म्हणजे त्यांच्या जे बुडातले भावकी आहे, त्यांची जी घरं आहेत त्यांची त्यांची, तर त्यांचा त्यांचा नैवेद्य एकावर एक एकावर एक ठेवतात. आता आमचा नैवेद्य का नाही तर दोघा तिघाचा नैवेद्य आला नव्हता, त्यासाठी आम्ही थोडंसं थांबलेलोच होतो. तर मी एक एक प्रत्येकाचा नैवेद्य काढून देते, ताई आणि आई भरू लागतात. आणि मला हे बघणं शिकणं हे पण भविष्यासाठी खूप गरजेचं आहे बरं का, कारण की खूप अशी किचकट गोष्ट आहे. गाव भागात वेगवेगळे वाडे असतात, जसं की बघा इकडची जी टीम आहे ती वेगळी आहे आणि इकडची टीम आहे ती वेगळी आहे. आता बघा तर प्रत्येकाचे नैवेद्य त्यांच्या त्यांच्या वाड्यासमोर भरणं चालू आहे. तर आपलं जे शीग आहे पुरणपोळीचं आपल्या वाड्यातलं ते तर आईने पूर्ण केले. आता तुम्हाला 3 ढिगारे दिसतात परातेमध्ये, तर 3 बुडाचे 3 ढिगारे आहेत हे.
आला आमचा मानाचा नैवेद्य.
आणि हे बघा मानाचं नैवेद्य असतो, जो थोरलं घर असतं तर त्यांचं नैवेद्य असतं बरं का. आणि त्यांचं कसं असतं माहिती आहे का, तर त्यांनी देवाला फुल आयर करायचं असतो आणि पहिला नैवेद्य त्यांचा त्यांचा नैवेद्य आल्याशिवाय आमचा सगळ्यांचा नैवेद्य उचलला जात नाही. बघू शकता अगदी मानापानानं त्यांचा नैवेद्य येतो, आपल्या वाड्यातच येतो. तर त्यांच्यानंतर आपला मान आहे बरं का. आणि तुम्हाला सांगू का, आपल्या देवाला आंबिलाचा खूप मान आहे. प्रत्येक जण आंबील करून आणत असतं आज बरं का. आणि कोण कोण डेरे आणतं, त्या डेरेमध्ये आंबील घालतं, तर कोण कोण बाटलीमध्ये आणतं. जसं की आता आपण पुरणपोळ्या भरलो आणि आंबील आणायचं, आपण तर नाही आंबील करत नाही, का करत नाही ते सांगते. एकदा जर आपण आंबील करू लागलो तर दरवर्षी प्रत्येक नैवेद्याला आंबील करणं म्हणजे असं असतं बरं का. त्यामुळं आम्ही म्हणतो त्यापेक्षा आंबील करतच नाही. असं प्रत्येकजण ह्या गाडग्यामध्ये आंबील घालायचं. आणि हे आंबील आहे का थोडंसं सिद्धनाथाच्या पायावर, थोडंसं सोनार सिद्धाच्या पायावर टाकलं जातं. आणि जे राहिलेलं आंबील असतं ना ते प्रत्येकाला थोडं थोडं म्हणून प्रसाद वाटलं जातं. आणि प्रत्येकाचं आंबील हे मिक्स केलेलं जातं बरं का. आणि ह्या डेऱ्यामध्ये किती गार होत असेल ना आंबील, बघू शकता. आणि ज्याचं त्याला मान आहे, आंबील एकाने घ्यायचं, परत ढोलताशा एकाने घ्यायचं. तुम्हाला सांगते डवरी समाजापासून ते तर चांभार समाजाचा पासून सगळ्यांना हा मान आहे बरं का. आपल्या या देवाचं प्रत्येकाला काहीतरी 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 काय नेमलेलं काम आहे, खूप छान वाटते. तर बघू शकता हा आपला वाडा आहे, भरपूर अशी गर्दी आहे. तर फक्त आपल्या वाड्यासमोर एवढी गर्दी आहे, म्हणजे एवढी लोकं ह्या छोट्याशा जागेत कसं राहत होते देव जाणो पूर्वी. आणि आता एवढ्या मोठ्या घरामध्ये आपल्याला घर कमी आहे कमी असं वाटत असतं बरं का. ते म्हणतात की माणसाची अपेक्षा काही संपत नाहीत. आता हा जो मानाचा नैवेद्य आलाय तो नैवेद्य परातेमध्ये भरून आता आपलं नैवेद्य गेलेलं आहे. आता बघू शकता आता विवाह सोहळा बरोबर 6-6:30 वाजता अक्षता असते सिद्धनाथ आणि जोगेश्वरी देवीचं. भरपूर असे लोक जमा होऊ लागलेले आहेत बरं का. कोण गच्चीवरती जाऊन उभारले मंदिराच्या, कोण मंदिरात आहे, कोण बाहेर आहे.
नवीनच आहे वाटतं, त्याच्यामुळे त्याला
माहित नसतंय.
सगळं नैवेद्य ढासळलं. ते काढायला पाहिजे खाली.
हा, सांग. थांब थांब, सांग. थांब जरा. इकडं आणलंय हे. काय? तू. तिथनं घाला पाहिजे. फाटतोय ग म्हणून नको म्हणते.
तुम्हाला मगाशी बोललेप्रमाणे प्रत्येक वाड्यांचे प्रत्येक निवद बघू शकता. निवदच असे निवद आहेत, भरपूर असे मोठे पराती असतात आणि बघू शकता छान वातावरण आहे अक्षरशः. तर किती पारंपरिक सोहळा, किती छान, किती गर्दी, किती सुंदर वातावरण, एक नंबर. तर हे सगळे निवद सोनारशेत आणि सिद्धनाथाला ना तिथे ठेवलं जातात. परत हे नैवेद्य वाड्यात येतात, परत त्यातलं काडाकाडी असतं, असं बरंच प्रकार आहे बरं का. तर हे नैवेद्य चाललं देवासाठी. तर भरपूर अशी गर्दी आहे आणि आता 6:30 वाजता अक्षता सोहळा असतो बरं का.
देवाला नैवेद्य दाखवून आल्यानंतर जे राहिलेले पोळ्या असते, जसं की तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे पाच पाचचा गट्टा असतो आणि त्यातलं फक्त एक एक पुरणपोळी ना देवाला जाते, एक सोनारशीतला जाते तर दुसरी सिद्धनाथाला जाते. राहिलेली पुरणपोळी मात्र आपण अगदी आपल्या ओळखून पुरणपोळ्या घ्यायच्या असतात. तर हे आपल्या घराचा रस्ता आहे, तर सोनारशीत मंदिर इकडेच आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आपल्या कट्ट्यावरनं सहज मंदिर दिसतं. मी उद्या तुम्हाला दाखवते बरं का. आणि हे बघा, तिकडचं सगळं दर्शन झाल्यानंतर सगळी लोक इकडे येतात. अक्षरशः रीगच्या रीग लागते, कारण की ह्या 10-12 दिवसात तेल लागणे, मी असं तुम्हाला म्हटले होते ना देवाला, त्यावेळेस नारळ फोडले चालत नाही. आता अक्षता पडले म्हटल्यानंतर नारळ फोडायला मुभा असते सिद्धनाथाला आणि सोनार सिद्धाला. जर जे राहिलेलं आपलं नैवेद्य होतं ते काढाकाढी परत ठेवणं चालू आहे. आणि फक्त एक नैवेद्य आहे का डवरीसाठी पण असतं, डवरीचं पतार भरलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक गाव नैवेद्याचं म्हणून नैवेद्य असतं, तर हे पुजारी काकाला देतोय. तर सगळ्या समाजाच्या लोकांचं तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे प्रत्येकाचं काहीतरी मान आहे. तर असा होता आमचा अष्टमीचा सोहळा आणि आजचं दिवसभराचं भक्तिमय रुटीन होतं. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. चला बाय.